अ, नमस्कार. आता आम्ही आहोत जालना जिल्ह्यातील कदाचित महाराष्ट्रातील नंबर एकच्या शाळेमध्ये. आम्ही महाराष्ट्रातील नंबर एकची शाळा याच्यामुळे म्हणतो की धनगर समाजासाठी शासनानं जी एक योजना आणली होती इंग्रजी वस्ती शाळेमध्ये धनगर समाजाच्या मुलांना शिकण्यासाठीची, या योजनेच्या माध्यमातून ज्या शाळांना मान्यता मिळाली, जालना जिल्ह्यामध्ये चाळीस शाळा आहेत, त्या चाळीस पैकी आम्ही या शाळेमध्ये आहोत. सिंहगड इन्स्टिट्यूट या संस्थेकडं एक हजार मुलांची मान्यता आहे. म्हणून मी म्हणतो कदाचित ही महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली शाळा असेल, मोठी शाळा असेल. आता या ठिकाणी काही मुलं आहेत, आपण त्यांना विचारू. थोडं जवळ ये भैया, एकदम जवळ ये. बाळा, जेवण झालं? काय होतं जेवायला छान? बर, तुझं एकदा नाव सांग जोरात.
वरंबार.
जवळ घे रे भैया,
स्वराज विष्णू जाधव.
अजून जवळ घे भैया.
स्वराज विष्णू जाधव.
हा, तुझा समाज कोणता आहे बाळा?
मराठा.
हा हा, किती रुपये दिले बाळा तुझ्या वडिलांनी शाळेला?
मराठा. सात हजार.
सात. आता मी पहिल्यांदा माफी मागतो महाराष्ट्राच्या जनतेची की कुण्या लेकरांना समाज विचारणं चांगली गोष्ट नाही. आम्ही जाती धर्माच्या विरोधात, जाती धर्म न मानणारे लोक आहेत. आम्ही सर्व सर्व धर् सर्व सर्व धर्म समभाव, सर्व समान मानणारे लोक आहेत. लेकरांना जातीपातीचं शिकवू नये, परंतु जातीच्या नावावर योजना चालू झाली धनगर समाजासाठी. धनगर समाजासाठी योजना सुरू झाली. या शाळेच्या कॅम्पसमध्ये एक हजार मुलं या संस्था चालकाकडे आहे. एका मुलाला सत्तर हजार शासन देतं. एक हजार मुलांना सात कोटी रुपये, एका शाळेला एका वर्षाला सात कोटी रुपये मिळतात. आणि मुलं आता आपण प्रत्येकाला विचारणार आहोत. हा मुलगा या ठिकाणी मराठा समाजाचा आहे, याने सात हजार भरले. बाळा, तुझं नाव काय रे?
रुद्र लक्ष्मण रुपये.
तुझा समाज?
धनगर.
तू किती पैसे दिले बाळा?
सात हजार.
याने सुद्धा सात दिले. बाळा, तुझा समाज सांग फक्त. हा, आणि किती रुपये दिले?
सात हजार. सात हजार.
तुझं नाव काय?
आदित्य विष्णू खरात. आमच्या सकते.
सक्के भाऊ. किती पैसे दिले घरच्यांनी?
सात आठ हजार.
धनगर समाजाचे मुलं सात हजार दिले. बाळा, तुझा कोणता समाज आहे?
धनगर.
किती पैसे दिले बाळा?
दहा हजार.
याने दहा हजार दिले. ए बाळा, तुझं काय नाव?
अर्जुन कृष्णा काळे.
तू धनगर आहे का? किती पैसे दिले बाळा?
दहा हजार.
दहा हजार. तू बाळा,
रुद्रांश शिवाजी लाड.
तू कोणत्या समाजाचा आहे?
गवळी.
हा गवळी समाजाचा आहे. या योजनेचा लाभार्थी हा नाहीये. तू किती पैसे दिले बाळा?
दहा हजार.
याने पण दहा हजार दिले. बाळा, तुझं नाव रे?
जय शिवाजी साबळे.
साबळे. तू कोणत्या समाजाचा आहे बाळा?
मराठा.
हा मराठा समाजाचा आहे आमचा अ, साबळे. तुझ्या वडिलांनी किती पैसे दिले बाळा?
पाच हजार.
याने पाच हजार दिले. म्हणजे बाकी पैसे बाकी असतील, इन्स्टॉलमेंट मध्ये असतील. म्हणजे इथं मराठा समाजाचे, गवळी समाजाचे मुलं आहेत. बाळा, तुझं नाव?
योगेश पांडुरंग खरात.
खरात. तू कोणत्या समाजाचा बाळा? हा आमचा योगेश खरात नावाचा मित्र, हा मराठा समाजाचा आहे. बाळा, तू किती पैसे दिले तुझ्या वडिलांनी? दहा हजार. म्हणजे याच्या वडिलांनी दहा हजार दिले, मराठा समाजाचा मुलगा आहे.
तू कोणत्या समाजाचा आहे बाळा?
मी मराठा.
बरं, आता मला एक सांगा फक्त, हा इतक्यापैकी जे आहेत ना धनगर कोण आहेत, हातवर करा.
दहा हजार.
हा, आता तुम्ही पाहू शकता, एकदा कॅमेरा सगळीकडे दाखव.
कॅमेरा दाखव, कॅमेरा
या इतक्या मुलांमध्ये फक्त एवढे मुलं धनगर आहेत. तुमच्या वडिलांनी पैसे दिले का रे बाळा? दिले.
किती दिले?
दहा हजार. दहा हजार.
दहा हजार.
ओके. हे हे पहा, शंभर मुलांमध्ये दहा मुलं धनगर समाजाचे आहेत, त्यांनी सुद्धा दहा दहा हजार रुपये दिलेले आहेत. बाकी आता हे धनगर समाजाचे नाही आहेत, आपण कोणालाही विचारू शकतो. बाळा, तुझं नाव काय? आ आरव. आरव बाळा, तू कोणत्या वर्गात आहे? सातव्या वर्गात. काय करतात बाळा वडील तुझे?
शेती.
शेती करतात. तू कोणत्या समाजाचा?
मराठा.
मराठा समाजाचा. किती पैसे दिले बाळा वडिलांनी या शाळेत? दहा हजार. बर, आपला आरव याचे वडील बिचारे शेतकरी आहेत, दहा हजार भरले. बाकी काही पैसे आता ते इन्स्टॉलमेंट मध्ये असतील, तो वेगळा भाग आहे.
आपण कर्मचारी का?
नाही, हेड हेड हे हे बघताय शाळा.
नाही नाही कर्मचारी ना.
हेड हे शाळा बघताय सर.
हा, आपण
तुम्ही हेड आहे का? आमचं तुम्हाला म्हणणं आहे, इथं किती इथं म्हणजे शाळा किती आहे? सिंहगड,
स्वस्तिक, प्रतापगड,
प्रतापगड.
ट्राय करून ट्राय करून
आता इथं किती शाळा चालू आहेत सध्या?
लगेच येतं ऑप्शन येतं लगेच. आधीच करावं लागतं सुरुवात.
अच्छा, तुम्हाला काहीच माहिती नाही. तुम्ही शिक्षक एक कोण इथं? अच्छा, आपलं नाव? आपल्यासोबत काळे सर आहेत. यांना फक्त या शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याचंच माहिती आहे, बाकीचं यांना माहिती नाही. हरकत नाही, आपण काही मुलींना विचारूयात. या ठिकाणी मुलींचे जेवण चालू आहेत, काहींचे झाले. या
मुलींना मुलींच्या हॉस्टेलला अधीक्षक असणं गरजेचं आहे, रेक्टर असणं गरजेचं आहे.
आता ज्या त्रुटी चालू आहे ना, ज्या त्रुटी आहेत, ज्या शासनाचे निकष आहेत, या निकषामध्ये तर हे काहीच बसत नाही. परंतु आज आम्ही शाळेच्या वेळामध्ये आलो. आम्ही जे तात्या कुठे आहेत, आम्ही या अगोदर ज्या शाळांमध्ये फिरलो रात्रीच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला, तर मुलंही दिसले नाही. इथं आम्हाला मुलं दिसले, पण दहा टक्के मुलं फक्त धनगर समाजाच्या योजनेचे लाभार्थी आणि दहा मुलं आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा पैसे घेतले.
पैसे घेतले.
आणि बाकी आपण पाहिलं लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये इतर समाजाचे आहेत. आम्ही ज्या शाळेमध्ये मुद्दाम ही शाळा आम्ही आज निवडली होती, एक हजार मुलांची मान्यता या शाळेला आहे. एक हजार मुलांमध्ये शंभर मुलं सुद्धा धनगराचे नाहीत. त्यांच्याकडनं सुद्धा कोणाकडनं पाच हजार, कोणाकडनं दहा हजार, सात हजार घेतलेले आहेत. हे लाईव्ह कॅमेरा आपल्या समोर बोलले. आम्ही कोणाला सांगितलं नव्हतं, कोणाला भेटलं नव्हतं. हे ताई इकडे या, ज्यांचे जेवण झाले दोन मिनिटं या इकडे या. ये ग ताई, ज्यांचे ज्यांचे जेवण झाले ते फक्त इकडे या. या असे इकडे या. इकडे या बाळा, इकडे या. ज्यांचे जेवण झाले ते या.
आम्हाला चालतं.
ते ये आमच्या देशाचं उज्ज्वल भविष्य. अभ्यास करताना बाळा चांगला. हा, सगळ्या तुम्ही ग्रामीण भागातले आहे ताई. शेतकरी कोणाकोणाचे वडील आहे? अरे वा, सगळी शेतकऱ्यांची मुलं आहे. आणि आमचा शेतकरी राजा सुद्धा मुलांना चांगल्या पद्धतीनं शिकवतो. म्हणजे कुणालाही असं वाटतं की आमच्या लेकरांना चांगलं शिकावं, आमच्या लेकरानं नोकरीला लागावं. आहे की नाही बाळा? असं म्हणले असेल नाही की दीदी तू चांगलं. मला सांगा, तुमच्यापैकी पैसे भरून कोण कोण आलं इथं? सगळ्यांनी पैसे भरले शाळेत. मला सांगा, तुमचे आई वडील घरून पैसे भरतात, गरीब आहेत त्यांनी समजा, सगळे श्रीमंत आहे का फार? कशासाठी भरतात? हा, तुम्ही चांगला अभ्यास केला पाहिजे बाळांनो. आता मी काही प्रश्न विचारतो, तुम्हाला वाटेल असं का म्हणतात प्रश्न विचारतात. मी विचारतो आता, कारण आम्ही धनगर समाजासाठी शासनाने एक योजना काढलेली आहे आणि त्या योजनेमध्ये धनगर समाजाच्या मुलांना पैसे द्यावे लागत नाही. तुमचे आई वडील देतात का नाही, तसे द्यावं लागत नाही. आता मला तुमच्यापैकी धनगर किती हातवर करा. हे भैया हात घ्या आता. म्हणजे याच्यापैकी एक दोन तीन सहा आठ नऊ नऊ मुली फक्त एवढ्या याच्यामध्ये. हा, दहा मुली धनगर आहेत आणि ह्या पन्नास एक मुली असतील सगळ्या. पन्नास मुलीमध्ये दहा धनगर आहे. ताई मला सांग तुझं नाव, जवळ घे.
सुप्रिया लक्ष्मण रिटे.
बर, कुठली ताई तू?
आढोळ.
अरे वा, तुझ्या वडिलांनी किती पैसे भरले बाळा?
तुम्हाला ओळखते काकाला. सात हजार.
सात हजार भरले. कशासाठी दिले ते सात हजार नेमके? फीस दिली का? बर, धनगर दुसरं कोण आहे बाळा? काय नाव आहे दीदी तुझं?
आरती विश्वनाथ वाघमारे. तुम्ही आमच्या घरी पण आलेले ना?
कुठली ताई तू? अंबड. तुझ्या वडिलांनी किती पैसे दिले बाळा?
सात.
सात हजार. तू का ताई धनगर पुढे आहे? धनगर.
हा.
हा
माझं नाव
हा
दिव्या लक्ष्मण रिठे.
रिठे. बर, तू पण आडोलची आहे का? अरे वा, तुझ्या वडिलांनी किती दिले बाळा पैसे? सात हजार. तुझं नाव सांग बाळा.
मोनिका आबासाहेब वीर, चंदनापुरी, सात हजार रुपये फीस.
हा बर, आणखी कोण आहे? समोर आहे बाळा, जवळ आहे, जवळ घे त्याच्या एकदम एकदम जवळ आहे. हा हा
योगिता रामेश्वर गोलटे, सोनं पिंपळगावचे, सात हजार.
बर, एक मिनिट आता, एक सेकंद. हा ए ताई मला सांग, तुझं नाव सांग.
ईश्वरी शरद तळेकर.
हा,
ईश्वरी शरद तळेकर.
तळेकर. ताई तू कोणत्या वर्गात शिकते? Six standard. तू कुठल्या समाजाची बाळा? मराठा समाजाची. तुझ्या वडिलांनी किती पैसे दिले बाळा? दहा हजार दिले का? हा,
ह्या ह्या ताईचं म्हणणं असं आहे की गेल्या वर्षी गेल्या वर्षीसाठी सात हजार,
तिच्या तिच्या शब्दात नाही नाही तिच्या शब्दात तिच्या शब्दात तिच्या शब्दात आहे का? हा, तूच सांग बाळा.
मागच्या वर्षी सात हजार फीस होती, या वर्षी पंधरा हजार आहे.
पंधरा हजार आहे का? त्याच्यापैकी सात हजार दिले, अजून आठ हजार बाकी आहे.
नाही, मागच्या वर्षी जे स्टुडंट होते त्यांचे सात हजार आहे, या वर्षी जे नवीन आले त्यांचे पंधरा
नवीन स्टुडंटचे पंधरा हजार.
अच्छा, म्हणजे जुन्या विद्यार्थ्यासाठी सात हजार आणि नवीन ऍडमिशन झालं तर पंधरा हजार. म्हणजे आता हे महाराष्ट्राच्या जनतेच्या नाही, सरकारच्या नाही, तर प्रत्येकाच्या मनाला विचार करावा लागणारा हा मुद्दा आहे. शासनानं योजना दिली. आम्ही ज्या शाळेमध्ये आता आहोत या शाळेचा मालक एका वर्षाला सात कोटी रुपये शासनाचे घेतो.
शासनाकडनं सात कोटी रुपये आणि या सगळ्यांकडनं हे सात कोटी तर फुकट आहे शंभर टक्के, या विद्यार्थ्यांकडनं सुद्धा फुकट पैसे. ए दीदी इकडे, तुझं नाव सांगायचं बाळा जोरात, पूर्ण नाव?
श्रद्धा श्रद्धा राहुल तौर,
श्रद्धा राहुल तौर. तू कुठल्या गावची ताई?
उक्कडगाव.
उक्कडगाव. तू किती पैसे भरले बाळा वडिलांनी? सात हजार. तुझा समाज समाज कोणता आहे बाळा? हा, ही ही ताई पण आमची मराठा समाजाची आहे. म्हणजे आता इथं जर एखादा अधिकारी चेक करायला आला किंवा आमच्यासारखे, आता ठीक आहे आम्ही आहोत, आम्हाला नॉलेज आहे म्हणून आम्ही या पद्धतीने आलो, पण कोणी जर चेक करायला आला तरी सगळी मुलं हॉस्टेलमध्ये दाखवायची, हे जेवण करताना इथं हॉल दाखवायचा, तिकडे किचन दाखवायचं आणि सांगायचं की सगळी मुलं धनगर आहे, ही सगळी मुलं या योजनेमधली आहेत. म्हणजे शासनाची दिशाभूल कशा पद्धतीने करायची, लोकांना मूर्खात कसं काढायचं, शासनाची फसवणूक, समाजाची फसवणूक कशा प्रकारे चालली हे आपण पाहिलंय. आपण या ताईला एकदा विचारू. हे ताई, तुझं नाव काय?
सायली गणेश
सायली गणेश.
नवेरकर.
बर, तू कोणत्या वर्गात आहे ताई? नवव्या वर्गात. तू कुठल्या गावची? गुंज. आणि समाज? वंजारी समाज. आमच्या ही ताई सायली ताई वंजारा समाजाची आहे. आणि किती पैसे दिले बाळाबाबांनी? पंधरा हजार. या ताईचे पंधरा हजार आहेत. तुझं काय नाव दीदी?
प्रणाली राधेश्याम मापारे,
मापारी. तू कोणत्या वर्गात ताई?
Seven standard.
सेवन. आणि तू कोणत्या समाजाची?
धनगर.
तू धनगर. किती पैसे दिले बाळा?
सात हजार.
ही धनगर समाजाची ताई आमची पण तरी सात हजार दिले. मॅडम आपण इथं टीचर आहेत. नमस्कार, आम्ही धनगर समाजाचे कार्यकर्ते आहोत. आपण कधीपासून इथं शाळेवर आहे? बर बर. आता इथं किती मुलं आहेत या शाळेमध्ये सगळे?
युनिफॉर्म एस्टिमेशन केल्यानुसार साडेचारशे.
साडेचारशे मुलं इथे आहेत. हे सगळे निवासी राहतात साडेचारशे?
मला याच्याविषयी काही कल्पना नाही.
अच्छा,
साहेब, ते हॉस्टेल, मुलींचं हॉस्टेल कोण बघतंय?
मुली गर्ल हॉस्टेल कोण बघते?
कोण आहे वार्डन?
काय आहे का? चला त्यांच्याकडं चला.
अच्छा, त्यांच्याकडे त्यांना विचारा. चालेल मॅडम, धन्यवाद. हा
या ना.
ताई, आपण लेडीज मुलींच्या हॉस्टेलला आहे, मुलींच्या हॉस्टेलला आहे का तुम्ही? बर, आम्हाला एक दोन प्रश्न विचारतो तुम्हाला.
हॉस्टेलला किती मुली आहेत?
ये इकडे जवळ आहे ना ताई, आपण सांगू शकता कोणत्या मुली कोणत्या समाजाच्या असं काही लिस्ट आपल्याकडं?
हां, याच्यामध्ये आहेत सर, सगळ्या कास्टच्या आहेत, धनगरच्या पण आहेत आणि ज्या धनगरच्या आहेत त्यांना फ्री आहे.
सगळ्या
धनगर समाज नाही, फ्री कुठे आहे?
त्यांनी तर सांगितलं सात सात हजार रुपये दिले.
त्यांनी सांगितलं सात सात हजार, पंधरा पंधरा हजार.
मुली पण आहेत.
नवीन जे आता विद्यार्थी आले त्यांच्याकडून पंधरा हजार घेतलेत.
नाही नाही, फ्रीवाल्या पण आहेत. अ, ज्या फ्रीवाल्या आहेत ना त्यांना म्हणजे
एक पण नाही दिसली मॅम, एक पण
नाही ताई, ऐका ना, आम्ही
मी दाखवते.
नाही दिसली.
ताई आम्ही सगळ्यासोबत संवाद साधला, मुलीसोबत साधला, मुलासोबत साधला. त्यांनी सांगितलं नवीन ॲडमिशन पंधरा हजाराचं आणि जुनं ॲडमिशन सात हजाराचं.
जुनं ऍडमिशन सात हजाराचं.
हो, आणि याच्यामध्ये अ, नाही आहेत ना सर, आहेत ना काही मुली आहेत
आणि मग फ्री कुठं आहे? कुठे आहे? बरं मला सांगा, इथं
काही आहेत का?
फ्रीवाल्या. मी तुमचं आणून दाखवते मी.
इथं ताई मला सांगा, इथं रुद्रा स्वस्तिक, सिंहगड, इथं चार शाळा आहेत ना टोटल.
बर बर. किती शाळा आहेत इथं?
नाही, मला हीच माहिती आहे.
अच्छा,
मी आता जॉईन हां, मी आता या वर्षी जॉईन.
तुम्ही किती किती दिवसापासून इथं आहे? इथं चार शाळा आहे म्हणून आम्हाला कळलं. चार शाळेचे विद्यार्थी कुठे आहेत इथं?
बरे,
धनगर समाजाचे किती आहेत पूर्ण टोटल?
तसे काउंट करून सांगता येणार नाही, कारण अजून ॲडमिशन सुरू.
शाळेचं नाव सर, या शाळेचं नाव विचारा.
चला थोडंसं ऑफिसमध्ये बोलण्याचा प्रयत्न करू. चला चला मंडळी, चालू ठेव, बोलतो मी. म्हणजे गोंधळ पहा आपण. आता इथं मुलं आहेत, प्रत्येक शाळेमध्ये मुलं आहेत, प्रत्येक शाळेमध्ये मुलं शिकतात, परंतु धनगर समाजाच्या नावावर शासनाच्या योजनेच्या माध्यमातून करोडो रुपये घ्यायचे, त्याचा फायदा धनगर समाजाला अजिबात नाही. स्वतःचं उखळ पांढरं करणं याला म्हणतात. आणि हा फार म्हणजे गंभीर विषय या ठिकाणी आहे. आता जालन्यातील ही एक शाळा, असे आमच्याकडं सर्वच शाळांचे व्हिडिओ आहेत. आम्ही विद्यार्थी नसताना गेलो होतो, आज विद्यार्थी असताना इथं आलो. आम्ही या शाळेत मुद्दाम आज आलो. एक दोन मिनिटं मंडळी, दोन मिनिटं बरं या. आज आम्ही मुद्दाम या शाळेमध्ये आलो होतो, मुद्दाम या शाळेमध्ये आलो होतो. याचं कारण असं की या संस्थेला एक हजार विद्यार्थ्यांची मान्यता आहे. एक हजार विद्यार्थी या शाळेमध्ये असल्यामुळं आम्ही मुद्दाम या शाळेमध्ये आलो होतो की किमान एक हजार मुलं जर आपण म्हटले तर एक शंभर मुलांची तरी व्यवस्था पाहिजे.
शिक्षक पण नाही म्हणा.
एक हजार मुलं जर म्हटले शाळेमध्ये तर तिथं एक हजार मुलांना मला असं वाटतं किमान पन्नास शिक्षक तरी पाहिजे. शिक्षक सुद्धा इथं दोन तीन शिक्षक दिसले, त्यांना सुद्धा प्रॉपर काही माहिती नाहीये. शाळेचा कॅम्पस हे मंगल कार्यालय ऍक्च्युअली, हे जे पाहू शकता हे डोम, हे जालना शहरातले एक प्रसिद्ध मंगल कार्यालय आहे. या मंगल कार्यालयाचाच उपयोग शाळेसाठी होतो, हरकत नाही, आपल्याला त्याच्याशी काही घेणदेण नाहीये.
दहावी झाली.
पण शासनाची दिशाभूल करायची,
जा ना दाजी, जा ना आतमध्ये जा. दाजी घुसा ना, तुम्ही काय विचारताय, जा घुसा, घुसा ना तुम्ही, तिकडून घुसा, तुम्ही इकडून घुसा एकदम.
समाजाच्या मुलांना त्याचा प्रॉपर लाभ नाही. सर नमस्कार, आपण कोणाशी आम्ही बोलू शकतो? कोण आहे तिथं?